कल्याणमधून एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. 12 वर्षीय अल्पवयीन मुलगी रात्री 7:30 वाजण्याच्या सुमारास तिला खेळता खेळता तहान लागली म्हणून ती जवळच पाणी पिण्यासाठी गेली आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या घटनेमुळे संपूर्ण शहरामध्ये संताप व्यक्त केला जात आहे. ही घटना अशी की कल्याणमध्ये राहणारी एक 12 वर्षीय अल्पवयीन मुलगी रात्री 7:30 वाजण्याच्या सुमारास दुकानात केक घेण्याकरता गेली होती. तिला तहान लागली म्हणून ती मुलगी जवळच पाणी पिण्यासाठी गेली. तेवढ्यात तिच्या पाठीमागून एक व्यक्ती आला. त्याने त्या मुलीचे तोंड दाबले. तिला जबरदस्तीने एका ठिकाणी घेऊन गेला. त्याने या मुलीसोबत अतिप्रसंग करायला सुरुवात केली. या प्रकारामुळे घाबरलेल्या पीडित मुलीने आरडाओरड सुरू केली. त्यामुळे नराधमाने तिथून पळ काढला. त्यानंतर मुलीने देखील तेथून पळ काढत घर गाठले. अकदस चंदू असं या नराधमाचं नाव आहे. पीडित मुलीच्या कुटुंबियांनी या प्रकरणाची कल्याण बाजारपेठ पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. या तक्रारीनुसार पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल केला. तसेच अकदस चंदू या आरोपीला बेड्या ठोकल्या. धक्कादायक म्हणजे आरोपीचा खाद्यपदार्थ विक्रीचा व्यवसाय आहे आणि अकदस चंदू याने वर्षभरापूर्वी देखील मुलीसोबत असाच प्रकार केल्याचं देखील उघडकीस आलंय. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या नराधमाविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे.